17 जानेवारी.
सर, एक मिनिट. हा, बोला सर.
17 जानेवारी हा दिवस आम्ही सीमा भागामध्ये हुतात्मा दिन म्हणून पाळतो, कारण 1956ला ज्यावेळेला आमचा हा भाग कर्नाटकामध्ये सामील करण्यात आला, त्यावेळेला लोकांच्यामध्ये हा भाग महाराष्ट्रात सामील करावा, मराठी भाषिक आहोत, ही इच्छा तीव्र होती. त्या विरोधात उद्रेक झाला. मोर्चावरती पोलिसांनी गोळीबार केला आणि त्या गोळीबारामध्ये 5 हुतात्मे बेळगावला झाले. त्यावेळेला महाराष्ट्राची म्हणण्यापेक्षा संयुक्त महाराष्ट्राची घोषणा बेळगाव, कारवार, निपाणी, बिदर, भालकी, मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र व्हावा अशी होती. आणि 1960 साली मुंबई ही महाराष्ट्राला मिळाली आणि त्याच्यानंतर मग आमचा प्रश्न हा पेंडिंग तसाच राहिला. आणि तो प्रश्न सोडवण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं पाटसकर तत्वानुसार, म्हणजे खेडे घटक, भौगोलिक संरक्षण, भाषिक लोकेच्छा आणि बहुभाषिकता या तत्वानुसार सुटावा अशा प्रकारची मागणी सातत्याने केली. तशा प्रकारचे ठरावही वेगवेगळ्या वेगवेगळ्या वेळी विधानसभेमध्ये करण्यात आले. परंतु दुर्दैवानं 1990-95 पर्यंत सुद्धा या प्रश्नाची तड लागली नाही. मधल्या काळामध्ये अनेक आंदोलनं झाली, हुतात्मे झाले, सगळं झालं. परंतु केंद्राची भूमिका एक होती की दोन्ही मुख्यमंत्र्यांच्या चर्चेतून हा प्रश्न सोडवावा. आणि त्याप्रमाणे अटल बिहारी वाजपेयी साहेब पंतप्रधान असताना कर्नाटकाच्या मुख्यमंत्र्यांची बैठक बोलावली. परंतु आदल्या दिवशी कर्नाटकाचे मुख्यमंत्री SM Krishna हे दिल्लीमध्ये असताना दुसऱ्या दिवशी ते परत बेंगलोरला गेले आणि ती मिटिंग होऊ शकली नाही. त्याच्यानंतर महाराष्ट्र सरकारनं चंद्रचूड समिती हा या प्रश्नाचा अभ्यास करण्यासाठी नेमली आणि आपल्याला याबाबत सुप्रीम कोर्टामध्ये जाता येतं का याचा अहवाल देण्यासाठी सांगितलं. आणि त्याप्रमाणे चंद्रचूड समितीनं 131ब खाली आपल्याला न्याय मिळू शकतो अशा प्रकारची भूमिका विशद केल्यानंतर 29 मार्च 2004ला आपला हा प्रश्न सुप्रीम कोर्टामध्ये घालण्यात आला. आज 20 वर्षे झाली, परंतु योग्य प्रकारे सुनावणी झाली असं आम्हाला तरी वाटत नाही. आणि त्यामुळंच आम्हाला महाराष्ट्र सरकारला हा प्रश्न सोडून घ्यायचा आहे की नाही अशा प्रकारची शंका हे जुने जाणते लोक जे या सीमा लढ्यामध्ये सहभागी झालेले आहेत ते विचारतात. कारण एका बाजूला 1967 पासून आजपर्यंत कर्नाटकाची भूमिका ही महाजन अहवालाच आहे, परंतु दुर्दैवानं महाराष्ट्राची भूमिका मात्र बदलत चालली की काय अशा प्रकारची भावना आमच्या मनामध्ये निर्माण झाली. कारण आज तुम्ही परवाच अधिवेशनामध्ये पाहिला असणार, काही नेत्यांनी की हा भाग केंद्रशासित करावा अशा प्रकारची भूमिका मांडली. मग आम्हाला विचार पडतो की सुप्रीम कोर्टामध्ये दावा दाखल केल्यानंतर त्याचा निकाल लावून घ्यायचा आहे की नाही, किंवा तो निकाल लवकरात लवकर लागावा यासाठी आपण केंद्रातल्या सरकारवर दबाव आणणार आहोत की नाही, किंवा सुप्रीम कोर्टामध्ये आपले वकील योग्य प्रकारे काम करतात की नाही हे पाहणं जरुरीचं आहे. ते पाहतात की नाही, कारण गेली कोरोनाच्या काळापासून 5 वर्षामध्ये सुप्रीम कोर्टाच्या केसबाबत काहीही हालचाल झालेली नाही आहे. मध्ये आम्ही कॉन्टॅक्ट केला असताना त्यांनी वेगवेगळी कारणं सांगितली, त्याच्यातील एक कारण होतं की ते फी मिळत नाही म्हणून. मग परवा आम्ही कॉन्टॅक्ट केल्यानंतर त्यांनी सांगितलं की 16 तारखेला आमची फी मिळालेली आहे. मग आत्ता तरी निदान ते मेन्शन करून लवकरात लवकर हा प्रश्न पटलावर घेऊन त्याप्रमाणे त्याची सोडवणूक करून घ्यावी अशी आमची मागणी आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी महाराष्ट्र सरकारच्या निदर्शनास आणून देण्यासाठी याच्या अगोदर आम्ही कर्नाटकात आंदोलन करत होतो, पण याच्या पुढची आंदोलनं ही महाराष्ट्रात करायची आम्ही ठरवलं. आणि त्याची सुरुवात 17 जानेवारीला कोल्हापूरच्या DC office समोर आम्ही जमून त्यांना निवेदन देऊन हे करणार आहोत. आणि त्या दृष्टीने त्या दिवशी आम्ही दुपारी 3 वाजता कोल्हापूरच्या DC office समोर येऊ, कारण सकाळी आम्हाला 10:30 पर्यंत, 10:30 ते 11 पर्यंत बेळगावात होतात त्यांना अभिवादन करायचा कार्यक्रम हा करावा लागतो सीमा भागात, तो आम्ही बंद करणार नाही आहे. आणि त्या दृष्टीनं दुपारी इथे येऊन या प्रश्नाची चालना मिळावी अशा प्रकारचं निवेदन आम्ही देणार आहोत. आणि त्याप्रमाणे तुम्ही पत्रकारांनी, सोशल मीडियावाल्यांनी सुद्धा या प्रश्नाच्या बाबतीत जास्तीत जास्त मुवमेंट करून आपणाला सहकार्य करावं. कारण तुम्हाला कल्पना आहे, संयुक्त महाराष्ट्र झाला तो त्यावेळच्या पत्रकारितेमुळे आचार्य अत्रेसारखे पत्रकार होते, त्यांच्या विस्तृत लेखातून, त्यांच्या लेखणीतून हा प्रश्न तडीला गेलेला आहे. तेव्हा आत्ता सुद्धा त्याच प्रकारच्या लेखणीचं, त्याच प्रकारच्या वृत्तांकनाचं तुम्ही काम करावं अशी आम्ही तुमच्याकडनं अपेक्षा करतो.
सईद समी.
तर तुम्ही त्याच्यावर शंका व्यक्त केली. का अशी शंका व्यक्त करावं वाटतं?
कारण 20 वर्ष झाली ना, 20 वर्षामध्ये एकदाही सलगपणे तारखा पडल्या किंवा सुनावणी झाली असं झालेलं नाही आहे. 2014 साली मला वाटतं लोधा हे जज होते आणि त्यांनी साक्षी पुरावे नमूद करा असं म्हटलं होतं आणि महाराष्ट्र सदनमध्ये साक्षी पुरावे नोंदवण्याची व्यवस्थाही केली होती. पण त्याच्यानंतर कर्नाटकानं
काश्मीरचे जज सरीन.
काश्मीरचे जज सरीन म्हणून त्यांची नेमणुकी केली होती साक्षी पुरावे नोंद करण्यासाठी. पण त्यानंतर कर्नाटकानं एक ऍप्लिकेशन घातलं की हा दावा हा कालबाह्य आहे आणि त्याचबरोबर या दाव्याची सुनावणी करायचा आदेश जो लोधाने दिलेला आहे त्याची फेर तपासणी व्हावी आणि तो अर्ज सुप्रीम कोर्टाने स्वीकारल्यामुळे तो अर्ज बाजूला केल्याशिवाय आमच्या प्रश्नाची सुनावणी होऊ शकणार नाहीये. तर तो अर्ज बाजूला करण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं महाराष्ट्र सरकारच्या वकिलांच्या पाठीमागे लागणं अत्यंत आवश्यक आहे. आणि त्या दृष्टीने तो अर्ज बाजूला गेला तर आमचं मेरिट डिमेरिट हे काय होतंय ते कोर्टात होऊ दे, आम्हाला कोर्टाचा निर्णय हा मान्य आहे. आणि मधल्या काळामध्ये जर महाराष्ट्र सरकारने एखादी भूमिका घेतली आणि कोर्टाच्या बाहेर हा प्रश्न जरी सोडून घेतला तरी आमची त्याला ना नाही आहे. परंतु एकदा आसाम मेघालयाच्या ह्याच्याप्रमाणे अमित शहानी जी मध्यस्थी करून तो प्रश्न सोडवायचा प्रयत्न केलेला आहे, त्याप्रमाणे केलेली आमची ना नाही आहे.
आसाम मेघालय.
पण एकदा हा प्रश्न सोडवा. भले आम्ही कर्नाटक तर कर्नाटक, महाराष्ट्र महाराष्ट्र अशा प्रकारची भूमिका घेऊन आज लोक वैतागलेले आहेत. कारण आजकाल काय व्हायला लागलंय, बेकारी तिथली दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. नोकऱ्या ज्या सरकारी नोकऱ्या असतात त्या आम्हाला मिळू शकत नाही, कारण आम्हाला कानडी येत नाही. कानडी परीक्षा पास झाल्याशिवाय ते होऊ शकत नाही. फक्त आमची मुलं जातात ते फक्त सेंट्रल गव्हर्नमेंटच्या मिलिटरीमध्ये, आणि ते सुद्धा आता अग्निवीर तुम्हाला कल्पना 4 वर्ष केलेलं आहे. त्यामुळे आमचं जीवन हे अधांतरी झालेलं आहे. मग त्या दृष्टीनं या पक्ष ह्याचा प्रश्नाचा एकदा सूक्ष्म लावावा अशा प्रकारची आमची भूमिका आहे आणि त्या दृष्टीने सुरुवात आम्ही 17 जानेवारीपासून करणार आहोत.
सर, छगन भुजबळ यांनी सहभाग घेतला होता. आता सरकारमध्ये सामील झाल्यानंतर त्यांची भूमिका बदलली असं वाटते का?
नाही नाही, एक मिनिट.
भूमिका बदललेली नाही आहे, पण ज्या अगत्यानं पाठपुरावा करायला पाहिजे तो महाराष्ट्र सरकारकडनं होत नाही.
दुसरी अशी गोष्ट आहे, आमची जी तज्ज्ञ कमिटी आणि उच्च अधिकार समिती आहे, म्हणजे महाराष्ट्राच्या सर्व प्रमुख नेत्यांची एक कमिटी आहे उच्चाधिकार समिती. या उच्चाधिकार समितीमध्ये आणि तज्ज्ञ कमिटीमध्ये गेले 5-6 वर्ष प्रत्येक एक नंबरचा ठराव हा तज्ज्ञ कमिटीत प्रोसिडिंग झालेला आहे की पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांची सर्वपक्षीय शिष्टमंडळ महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी घेऊन जाऊन भेट घडवावी, यासाठी सातत्यानं मागणी महाराष्ट्र सरकार करत आहे. पण ती का मिळू शकली नाही याचा आम्हालाही अजून काय उत्तर नाही. आपण शेवट आपलं काय, महाराष्ट्र सरकार हे आपलं वकील असल्यामुळे आम्ही दरवेळी त्यांच्या मार्फत हा प्रयत्न सतत करत असतो. दुसरं, साहित्य संमेलन जे बेळगाव झालं त्याला आज 25 वर्ष झाली आणि यदी फडकेने पूर्ण म्हणजे साहित्य संमेलनाच्या 32 पानाच्या भाषणामध्ये प्रत्येक पानावर सीमाप्रश्नाचा उल्लेख केलेला आहे. आणि त्यावेळी जेव्हा हे 2000 साली बेळगावमध्ये साहित्य संमेलन झालं त्यावेळी विलासराव देशमुख हे होते आणि त्या ठिकाणी मग आपण कोर्टात जायचं ठरलं आणि यदी फडकेने सांगितले की त्याआधी तुम्ही 2 वर्ष महाराष्ट्र आणि कर्नाटकाच्या मुख्यमंत्र्यांची चर्चा होते काय बघा, नसेल तर आपण कोर्टात जायचं. मग 2002 साली शेवटची म्हणजे वाजपेयींनी मिटिंग घेतल्यानंतर दोन्ही मुख्यमंत्र्यांची महाराष्ट्र सरकारनं चंद्रचूड समिती नेमली आणि त्यानंतर आपण कोर्टात गेलो. आणि आज कोर्टात गेल्यानंतर आमचे जे समन्वय मंत्री आहेत हे आजपर्यंत आमच्या वकिलांशी कधीही चर्चा केलेली नाही आहे. ही आमची दुर्दैव आहे. पण तेच उलट कर्नाटकाचे मुख्यमंत्री सकट दरवेळी एखादा मंत्री किंवा त्यांचे चीफ सेक्रेटरी हे दर केसच्या सुनावणीच्या वेळी असतात.
हजर असतात.
पण दुर्दैव आहे की आमच्या महाराष्ट्र सरकारच्या वतीनं तिथं कोणीही नसतंय. त्यामुळे आज वकील महाराष्ट्र सरकारनं नेमलेले आहेत, समितीनं नाही आहेत. जे महाराष्ट्र सरकार प्रयत्न करू शकेल जेवढ्या त्या वकिलांच्यावर प्रेशर, त्याच वेळी हा प्रश्न तडीला लागेल. फक्त फी देऊन हा प्रश्न सुटणार नाहीये.
ही काही अमित शहा असेल किंवा त्या पद्धतीची चर्चा किंवा काय नियोजन झालेलं आहे का? किंवा वेळ मागितली आहे काय सांगा?
नाही,
नाही, आता बघा, या बाबतीत महाराष्ट्र सरकारनं मध्यस्थी केल्याशिवाय आम्हाला ती वेळ देणार नाही. आम्ही महाराष्ट्र एकीकरण समिती म्हणून बेळगाव सीमा भागामध्ये सीमित आहोत, त्यांच्यापर्यंत ते काय गेलेलं नाही आहे. मला वाटतं विलासराव देशमुख होते त्यावेळेला 2006ला एकदा आम्ही यांना मनमोहन सिंगला भेटलो होतो, त्याच्यानंतर कुठल्याही पंतप्रधानांची भेट नाही आहे. तेच आमचं दुखणं आहे. महाराष्ट्र सरकारनं लिडिंग घेऊन या बाबतीत गृहमंत्री आणि पंतप्रधान यांच्याशी भेट घडवून याबाबत चर्चा घडवून आणणं हे अगत्याचं आहे.
आणि गेली गेली
सीमालढ्यात.
21 फेब्रुवारीला मराठी साहित्य संमेलन होऊ घातलेलं आहे आणि त्यामध्ये सीमा प्रश्नाचा ठराव याची सोडवणूक लवकरात लवकर व्हावी अशा प्रकारचा ठराव त्यांनी मांडावा अशा प्रकारची आमची भूमिका आहे. आणि त्याप्रमाणे परवा सांगलीला ताराबाई भवाळकर यांना आम्ही जाऊन भेटून सुद्धा आलेलो आहे आणि त्यांच्या भाषणामध्ये याचा उल्लेख झाला तर बरं होईल.
भाषणात उल्लेख,
कारण 2000 साली ज्यावेळेला बेळगावला अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालं त्यावेळेला तिथं ठराव करण्यात आला, यांनी फडकेंनी त्याची कणखर भूमिका घेतली आणि त्याच्यानंतर महाराष्ट्र सरकारनं हा दावा सुप्रीम कोर्टात दाखल केलेला आहे. तर त्या दाव्याला चालना मिळायची असेल तर दिल्लीच्या या अधिवेशनामध्ये सुद्धा अध्यक्षांनी आपल्या भाषणामध्ये त्याचा उल्लेख करावा अशी आमची मागणी आहे.
त्याला 25 वर्ष पूर्ण.
आणि मुख्य म्हणजे बेळगावात सीमा प्रश्नाचा ठराव हा सुप्रीम कोर्टात दाखल करण्याबद्दलचा ठराव होऊन आज 25 वर्ष झालेले आहेत. आणि 25 वर्षामध्ये अशा प्रकारची प्रगती काही होत नसेल तर आम्हाला त्याच्यावर उठाव करावा लागेल आणि त्या दृष्टीनं आम्ही याच्या पुढचा उठाव हा महाराष्ट्रात करणार आहोत आणि त्या दृष्टीनं 17 जानेवारीला आम्ही सुरुवात करणार आहोत.